जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक खूपच हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मुगाची आमटी म्हणलं तरी हरकत नाही. तर हे बघा, मी असे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हल्ली मोड आलेले मूग भाजी मंडईतही मिळतात. जर तुमच्याकडे नसतील तर वाळलेले मूग किराणा मालातून आणू शकता आणि आदल्या दिवशी एक रात्र पाण्यात भिजवायचे आणि नंतर पाणी काढून एखाद्या मलमली कपड्यामध्ये बांधून ठेवा, म्हणजे सकाळपर्यंत छान मोड येतील. तुमच्या मुगाला मोड कमी जास्त येऊ शकतात. हे बघा, मी असे घेतलेले आहेत. तर आता आपण हे मूग कुकरला लावणार आहोत. कुकरला 2 शिट्ट्या काढणार आहोत. तर कुकरमध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी होता आणि नंतर आपले मूग ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये एक कपभर पाणी होता, जास्त नको. आणि नंतर हा बघा एक कांदा घेतलेला आहे. त्या कांदा पूर्ण सोलून थोडंसं त्याला 1-2 चिरा मारून त्याच्यामध्ये ठेवा. आणि याच्याबरोबरच आपण एक टोमॅटो पण ठेवणार आहोत. एक मीडियम साईज टोमॅटो घ्या आणि त्याच्या तोंडाकडचा भाग जरा काढून टाका आणि ह्याला पण 2 चिरा मारून ते ठेवा, म्हणजे शिजल्यानंतर आपल्याला त्याची साल पटकन वेगळी करता येते. याच्यातच 1 चमचा मीठ टाका, म्हणजे मुगामध्ये हे मीठ व्यवस्थित जातं आणि भाजी खूप छान टेस्टी लागते. असं केल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि आपला गॅसही वाचतो. तर माझ्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर थंड करते आणि बघू उघडून की आपलं टोमॅटो आणि बाकीचं सामान कसं शिजलं ते. वा, हे बघा आपले मूग व्यवस्थित शिजलेले आहेत. कांदा टोमॅटो पण अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून याची प्युरी बनवणार आहोत. हे बघा, टोमॅटोची साल अगदी हाताने पण पटकन निघून जाते. असे काढून टाका. गरम आहे, भाजते अजून हाताला. आता हे आपल्याला दोन्ही थोडंसं थंड करा आणि मिक्सरला लावा. मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला मी एक 4-5 लसणाच्या कुड्या टाकते. नंतर आपला शिजलेला कांदा आणि टोमॅटो टाकणार आहे. नंतर 4-5 हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तुमच्याकडे जसं तिखट लागतं तशा मिरच्या कमी जास्त करू शकता. हे बघा, मिक्सरमध्ये आपलं वाटण तयार आहे. तर जर बारीक होत नसेल प्रॉपर तर थोडंसं पाणी घातलं तरी हरकत नाही. खूपच कमी साहित्यात बनते ही भाजी आणि एकदम पोट भरतं अगदी. भाकरीबरोबर चुरून खायला तर खूप छान लागते.
तर मी कढईत फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. जिरी मोहरी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, डायरेक्ट आपलं वाटण टाकू. मसाला 2 मिनटं शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण आता शिजवलेले आपले मूग घालणार आहोत. यानंतर आता आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ते म्हणजे मॅगीचा चाट मसाला, मॅगी मसाला. तर याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूपच सुंदर येते. तर ही भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, भाताबरोबर कशावरही खूपच छान लागते. आणि जर पाहुणे आले असतील तर ही भाजी खूप पुरवणी पडते. आता पाणी घालून आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आणि भाजी जशी थंड होईल ना तशी आणखी घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला थोडीशी लिक्विडच करा. आणि शेवटी आपली कोथिंबीर टाका खूप सारी. आणि आपली रेसिपी ऑलमोस्ट रेडी आहे, तर खाण्यासाठी तयार राहा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आपल्या भाजीला मूगही हिरवे आहेत आणि वाटणही हिरवं आहे, म्हणजे हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसत नाही पण खायला खूप छान लागते. तर नक्की करून बघा. तोपर्यंत बाय.